नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी चिक्कूच्या बागेमध्ये आलेलो आहे शेतकरी मित्रांकडे. सर, आपला संपूर्ण परिचय द्या.
माझं नाव गंगाधर पाटील, माझं गाव गोजेगाव, तालुका मदनूर, जिल्हा आहे ते कामारेड्डी, राजधानी आहे ते हैदराबाद. हा तेलंगणा आहे.
तेलंगणा आहे राज्य.
हो, राज्य आहे.
अच्छा, किती चिक्कूची झाडं किती सर? ही तीनशे झाडे.
हे तीनशे झाड आहेत. हो, हे सहा एकर आहे.
क्षेत्र किती आहे? सहा एकरामध्ये तीनशे झाड लावलेली.
हो सर.
आणि अंतर किती आहे?
हे पंचवीस बाय पंचवीस आहे.
पंचवीस बाय पंचवीसचं अंतर ठेवलेलं आहे.
हो,
अच्छा, आणि ही बाग किती वर्षाची बोलली आपण?
हे आता अठरा वर्षाचे, दोन हजार सहाला लावलेले आहे.
अठरा वर्षाची बाग झालेली, दोन हजार सहाला लावलेली, बरोबर.
हो हो हो.
आता तुम्ही याला कोणतं तंत्रज्ञान वापरताय?
मी अगोदर आहे ना ते आता कोण्या कंपनीचं नाव कशाला डी रासायनिक खतं वापरायची, त्याच्यामध्ये काय व्हायचं, कोणतं किती कोणते कोणते औषधं मारायची, चिक्कूची फारगळ व्हायची, फारगळ व्हायची.
रासायनिक वापरायचे. अच्छा, गळ फार व्हायची. बर,
अहो एक साली तुम्ही इथं बागवान आहे तर माझं माझ्या बंधूचे दोन्ही मळे म्हणलं की आम्ही लाच झालो म्हणलं, असं बोरा झडल्यावर झडायला सुरू झालं झालं ते कोणते कोणते तरी वापरून.
हां, बर,
मग हे दोन वर्ष झालं काय केलं आम्ही, ते सॉईल चार्जरचं आमच्या बंधूला तिकडे माहिती होती. आता हे तेलंगणा स्टेट असल्यामुळे इकडे जास्त परिचय नाही त्या सॉईल चार्जरचा, ते आमच्या बंधूला असल्यामुळे त्यांनी सुरू केले आणायला.
हां हां, परिचय नाही. हं. त्यांना वैदिक तंत्रज्ञानाची माहिती मिळाली.
माहिती मिळाली, माहिती मिळाल्यामुळे ते सुरुवात केलो आम्ही.
बर, ओके.
तर गेल्या वर्षी आहे ना आम्हाला एक वन पर्सेंट बी गळ झालेली नाही, एक टक्का सुद्धा गळ नाही.
एक टक्का सुद्धा गळ नाही.
मी शेतकरी आहे, नाहीतर मित्रांनो म्हणाल की कोणता व्यापारी कोण कंपनीवाले कोणाला धरून उभा केले की पुढे म्हणून.
बर, <laughs>
मी माझा सेल नंबर बी सांगेल, प्रत्यक्षात यायचं भेटायचं.
हा,
जे माझ्या शेतात चोवीस तास कामं करत राहतात बाया, त्यांना पण विचारू शकता की बाबा माल किती निघाला, कसं निघालं.
त्यांना पण विचारा. बर, आता याला तुम्ही बेसल डोस मध्ये काय काय भरलेले?
हां,
कृषी अमृत, बर, आणि वैदिकचे शेड्यूल फॉलो केलेले आहे.
कृषी अमृत आणि सॉईल चार्जर दोन टाकलो आम्ही. हो सर. हां,
अच्छा, म्हणजे फक्त खालून तुम्ही संपूर्ण पोषण दिलेले आहे,
खालून केलो, अजून वरून एक बी स्प्रे सुरू केलेला नाही, काय काही केलेलं नाही
वरतून एक सुद्धा स्प्रे नाही. या वर्षी या वर्षी काय कंडिशन आहे? गळ असेल कुठेच नाही.
ह्या वर्षात. नाही नाही गळ आता कुठे आहे सर? हा फा नाही नाही हे फा हे फुल आहे फा, आता फुल आहे, हे फुल सुरुवात आहे बघा, हे पिंडे लागलेले बघ असे याला सुरू झालेत.
बरोबर. हा, हम्म हम्म.
हा,
म्हणजे तुम्ही थोडक्यात समाधानी आणि आनंदी पण आहे.
शंभर टक्के.
आणि तुम्ही काय अनुभव सांगत होता, किती पैसे किती झाले होते आपल्याला?
मला पाच एकरला सव्वा आठ लाख रुपयाचे चिकू झालेले आहे, सव्वा आठ लाख रुपये.
सव्वा आठ लाख रुपयाचे. तेव्हा तुम्ही हे शेड्यूल फॉलो केलं होतं.
हो शेड्यूल पण
आणि ह्या अगोदरचा काय अनुभव होता?
अगोदरचा अनुभव ते काय तेवढं यायचं नाही, तुटून पडायचं, बागवान म्हणायचं कवा विचारलं की असंच आलं म्हणायचं, खाली पडून जायचे, काहीच यायचं नाही.
म्हणजे सर्व चिक्कू खालीच पडून जायचे, म्हणजे आपल्या हातामध्ये काहीच येत नसायचं. आणि आज शंभर टक्के तुम्ही समाधानी आणि
समाधानी आहे, शंभर टक्के रिझल्ट आहे.
रिझल्ट आहे.
हो सर.
म्हणजे करता आता पालघर एरिया असेल, पालघर जो जिल्हा आहे बरोबर, त्या भागामध्ये परत जे रत्नागिरी वगैरे असतील, कोकण भागामध्ये पण चिक्कू लागवड केली जाते.
हो हो.
तर अशा शेतकरी मित्रांना काय सांगाल सर आपण?
मी माझ्याकडं एका पालघरच्या मित्रांना मी असंच टी व्हीवर बघून त्यांचा नंबर घेतला होता, मी त्यांना हे केलं होतं, मायो आमच्याकडे चिकूची गळ होते आणि तेवढं हे होत नाही, उत्पन्न येत नाही म्हणून म्हणले त्यांनी.
हा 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 हम्म हम्म
ज्यावेळेस आमच्या बंधूंनी हे सुरुवात केले मग त्यांचं शंभर टक्के रिझल्ट यायला सुरू झालं, चांगलं हे झालं, आम्हाला त्याचं चांगलं वाटायला.
बर हा अच्छा, म्हणजे आज एकदम आपण जी झाडे ती बघू शकतो, एकदम फ्रेश आहे सर्व, चमकताय, कुठलाही रोग नाही,
आज एकदम फ्रेश आहे सर, कुठलाच नाही, अजून स्प्रे सुद्धा नाही, काहीच नाही, काही नाही, काहीच नाही.
एक स्प्रे सुद्धा नाही, डिंक्या वगैरे काहीच नाही.
का आता कोणता जुलै सुरू झालेला आहे.
जुलै सुरू झालेला आहे, बरोबर.
हा, नाहीतर सुरू आता जून पासून धरायचं की पंप धरून मारत राहायचं राहत होतं.
<laughs> म्हणजे जे केमिकल वरती जे शेतकरी वापरतात चिक्कूसाठी, केमिकल शेड्यूल फॉलो करतात, ते पंप घेऊनच उभे राहतात स्प्रेचा.
आता त्याची पंप घेऊन उभा राहतात. माझ्या शेतकरी मित्रांना मी काय म्हणतो थोडक्यामध्ये, म्हणजे जसं मे महिन्यामध्ये तुम्ही चप्पल नाही तर चालू तर पाय पळतात ना, खत सुद्धा टाकल्या झाडाला तसंच विजा होतो.
हा हा बर बरोबर आहे.
तसं त्याच्यासाठी माझं तुम्ही रासायनिक खत न टाकायच्यामुळं हे तुम्ही नुकसान व्हायला, पिकाचं नुकसान व्हायला, माणसाचं हेल्थ नुकसान व्हायला.
ते पिकाचं
आणि मार्केटमध्ये आज तुम्ही बघितलं किती प्रमाणात कॅन्सर वाढलेला आहे, विषारू पदार्थ होऊन गेलेला आहे.
माती, विषारी पदार्थ, बरोबर
तर ते मी म्हणलो की तुम्हाला मी हैदराबादमध्ये मी काही मार्क अहो तुम्हाला मार्केटमध्ये पैसा लावायला लोक रडे आहेत.
बरोबर आहे.
ज्यावेळेस मी हैदराबादमध्ये गेलतो मित्रांनो, मी तिथं शंभर रुपये किलो चिकू विकलो, शंभर रुपये किलो.
शंभर रुपये.
मी काय म्हणायचं, तिथं बॅनर लावायचं, हो नॅचरल आहे फा म्हणायचं, घ्या म्हणायचं.
हम्म हम्म
त्याला म्हणायचं तुम्हाला पसंत असेल तरच तुम्ही घ्या, नाही पैसे द्या, नाही तर नको तसंच घेऊन जा म्हणून म्हणायचं.
तसंच घेऊन जा.
मग परत बिचारनंतर फोन करायचे मला, चिकू पाठवा आम्हाला म्हणून.
बर हा हा
शंभर रुपये किलो म्हणजे दहा हजार रुपये क्विंटल. फक्त मार्केटमध्ये करणारा पाहिजे.
बरोबर, करणारा पाहिजे आणि औषधी गुणधर्म असलेलं चिक्कू पाहिजे.
हो, चिकू पाहिजे. मी म्हणालो की नाही, सॉईल चार्जर जे आम्ही आता दोन वर्ष आहे, आता आमदाच्याला दुसरा वर्ष, गेल्या वर्षी टाकलो, आमदाच्याला दुसरा वर्ष, ह्याचा रिझल्ट आम्हाला एकदम शंभर टक्के रिझल्ट आलेला आहे.
हा
आम्ही दोघा भावामध्ये पूर्ण एक ट्रकच गाडी उतरून घेतलेला आहे सॉईल चार्जर.
अरे बाप.
हां,
आता या झाडाला कृषी अमृतचं खत किती टाकलं असेल तुम्ही एका झाडाला?
एका झाडाला चार पाच किलोच्या जवळपास पडतं, पाच किलो आरामसे रिपीट करणार आहोत.
चार पाच किलो टाकलंय आणि दर दोन महिन्याला तुम्ही ते रिपीट करणार आहे. समजा किती वर्षाची बाग आहे? अठरा वर्षाची बाग आहे, तर पूर्ण बारामध्ये अठरा किलो एका झाडाला खत गेलं पाहिजे.
अठरा वर्षाची बाग आहे.
अशा प्रकारे तुम्ही नियोजन करणार आहे.
हो हो, शंभर टक्के शंभर टक्के. हां,
अच्छा, अच्छा.
हा
आणि आज आपण बघू शकतो माती सुद्धा तुमची भुसभुशीत झालेली.
भुसभुशीत आहे. तुम्ही बघा, मी काल मी म्हणलो ना तुम्हाला नांदेड जिल्ह्यामध्ये काय नाही हो आमच्याकडे चिक्कू सक्सेस होत नाही म्हणतात त्यांनी. काय म्हणतात, चिक्कू सक्सेस होत नाही आमच्याकडे, मोसंबी सक्सेस नाही, काढून टाकलेला बागमध्ये.
हा हा हम्म.
आता मी मित्रांनो हे माझं किती आहे, चाळीस फीट काळी जमीन आहे, चाळीस फीट आहे, पूर्ण चाळीस फीट काळी आहे, एवढं प्लॉट भारी आहे.
काळी जमीन आहे. हो. आणि तरी एवढा प्लॉट भारी तयार झालेला आहे.
काय म्हणतात की नाही नाही एवढं पूर्ण काळी जमीन राहिला मरून जातो तसा तो नाही मातीची नाही, माणूस मनस्थितीची आहे.
म्हणजे समस्या मातीची नाहीये, समस्या व्यवस्थापन आणि मनस्थितीची.
हा ती ती समस्या आहे.
तुम्ही खत काय टाकता ती समस्या आहे सर्वात मोठी.
हो बस बस बस.
खत जर योग्य टाकलं आणि तंत्रज्ञान जर योग्य वापरलं तर निश्चिंत आपल्याला फायदा भेटणार आहे.
सर मी काय म्हणतो, छोट्यापणी आमच्या बाळाला काय करतो होतो ते कोणतरी पावडर ते पाऊस होते ड्रॉप मोठं व्हायचं, ह्यांना तसंच करायला पाहिजे.
हा हा पावडर असे ड्रॉप मोठं होण्यासाठी. हा
तुम्ही त्याला काळजी घेऊन जसं लेकराला बघताव तसं बघा, कुठला बी आणायचं औषध वापरायचं नाही, मनाला त्याचा अभ्यास करून चांगलं हे करूनच शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला सांगतो की त्याप्रमाणे तुम्ही करायचं.
बरोबर. नाही, अगदी बरोबर.
हा
तर सर ही बाग किती वर्षाची आहे आता?
हा तिसऱ्या वर्षाची बाग आहे, तिसऱ्या वर्षाची बाग आहे.
तिसऱ्या वर्षाचा आहे. असं म्हणता का संत्रा असेल किंवा मोसंबी असेल, बरोबर, हे चौथ्या वर्षी धरला जातो बार, बरोबर.
हा हो हो बरोबर बरोबर.
आणि तुम्ही एक वर्ष अगोदर धरला.
एक वर्ष अगोदर धरलो आणि मालाची शायनिंग बघा बघा आणि माल किती लागलेला आहे हा बघा पहिले.
अरे बापरे, या ठिकाणी बघू शकतो आपण सर्वीकडे गुच्छामध्ये माल लागलेला आहे.
हो गुच्छामध्ये लागलेलं आहे,
म्हणजे सेटिंग प्रत्येकाकडे एकदम व्यवस्थित झालेली आहे प्रत्येकाच्यावर.
व्यवस्थित झालेलं आहे. हा
तरी साधारण एका झाडावरती माल किती असेल?
आम्ही आम्ही परवा मेपलो एका एका गोल्ल्याला, मी माझा मित्र पंचवीस पंचवीस आहेत एका एका गोल्ल्याला असे, आणि एका एका झाडाला शंभर दीडशे आहेत.
अरे बापरे,
तिसऱ्या वर्षाचा आहे,
बर बर, म्हणजे शंभर दीडशे सेटिंग झालेली आहे एका एका झाडाला फक्त तिसऱ्या वर्षीच.
सेटिंग झालेली. हो सर, तिसऱ्या वर्षाच,
आणि तुम्ही मगा पण अनुभव सांगत होते का तुम्ही मित्रांना भेटायला गेले होते, ते काहींची सहा वर्षाची बाग आहे, काहींची दहा वर्षाची आहे, तरी त्यांच्या प्लॉटमध्ये अशी सेटिंग नाहीये आणि गळ झालेली.
सहा वर्षाची बाग आहे, दहा वर्षाची. नाही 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 गळ झालेली आहे. आणि पानाची हे जे साईज आहे तुम्ही टाकली, मोठे मोठे पानाचे साईज आहे, तुम्ही प्रत्येक झाडाला बघू शकता.
म्हणजे जसं राम सर सांगता, जेवढं मोठं पान असेल तेवढं मोठं फळ राहणार, बरोबर ना?
हा पण तेवढं मोठं फळ राहणार तसं आहे बिलकुल. हा
तुम्ही युट्यूबला व्हिडिओ बघता, राम सरांचे रोज व्हिडिओ बघत असेल, काय वाटतं तुम्हाला ते व्हिडिओ पाहून?
नाही मला अगोदर बघतो तर वाटत होतं आहे फेक आहे न्यूज, हे असं आहे तसं आहे मला वाटत होतं.
<laughs> बर.
ज्यावेळेस प्रत्येक आम्ही तुमचं औषध वापरलो आणि त्याचा रिझल्ट झाडाचा आहे, पण मला खरंच वाटलं की सॉईल चार्जरचा चांगला हे आहे, म्हणजे त्याचं चांगलं जे झाडाची पांढरी मुळी वाढ काय त्याची हे काय गळ नाही.
हा, पांढरी मुळी वाढते.
मी सपोट्याचं मी म्हणालो की आता तर हे आमदा सुरू केलं आम्ही, सपोट्याचा तर शंभर टक्के नाही एक लाख टक्के त्याचा रिझल्ट आहे.
हा बर बर.
मी शेतकरी आहे, तुम्ही येऊ शकता.
अरे बापरे.
माझं ह्यावेळेस पाच एकर चिकूमध्ये सव्वा आठ लाख रुपयाचं झालेलं आहे.
हम्म
डेट I wise दाखवतो मी.
सव्वा आठ लाख आपले शेड्यूल वापरलेलं होतं.
हा तुमचा शेड्यूल वापरलेला होतो सव्वा आठ लाख रुपयाचा पाच एकरमध्ये, ते बावीस रुपये किलो म्हणजे बावीसशे रुपये क्विंटल प्रमाणे दिलेला आहे मी चिकू, प्रत्येक एका किलोपासून लिहून ठेवलेला आहे हिशोब, पूर्ण हिशोबपासून.
अच्छा, बर बर. अरे बापरे, सर्व हिशोब आहे तुमच्याकडे.
बर, आता हे जे झाड आहे टोटल क्षेत्र किती आहे सर?
हा पाच एकर आहे.
हा पाच एकर आहे पूर्ण बाग.
हा पूर्ण पाच आहे.
किती झाडं किती टोटल?
हे पाचशे झाड आहेत.
पाचशे झाडे.
हो
म्हणजे पाच एकरामध्ये पाचशे झाडे म्हणजे एकराला शंभर झाड आहे.
हो सर.
अंतर किती आहे?
हे अठरा बाय अठराच पडतं.
अठरा बाय अठराचं अंतर ठेवलेले.
हो.
बर, मला सुरुवातीपासून सांगा तुम्ही काय काय वापरलेले बेसल डोस मध्ये काय काय टाकलेले?
कृषामृत टाकलो.
अच्छा,
त्याच्यानंतर आम्ही काय म्हणतात शेणखत, हा छोटा पाणी.
शेणखत आणि
आणि आज लोक म्हणतात की शेतीमध्ये फायदा नाही, फायदा नाही, फायदा नाही. तुम्ही प्रत्यक्ष या, आम्हाला भेटा, कशी आहे शेती आमची बघा, उत्पन्न किती आहे. माझं तर एकच ठरलेलं आहे की वर्षाकाठी चोवीस ते पंचवीस लाख रुपये उत्पन्न निघायला पाहिजे.
बर बर. आणि तुम्ही मग अनुभव सांगत होते का तुमचा जो मुलगा आहे तो हैदराबादला आहे, त्यांना महिन्याला एक लाख वीस हजारचं पॅक पेमेंट आहे, तरी तुम्ही त्यांना काय सांगता आपल्या मुलाला?
हो, हैदराबादला आहे, एक लाख पेमेंट आहे. माझ्या मुलाला मी काय म्हणलो, बेटा तू तिथलं जॉब सोडून टाकून दे आणि इथे येऊन जाय, मी तुला पर महिना एक लाख रुपये देतो.
हा हा
सकाळी जायचं, शटर खोलायचं, संध्याकाळी बंद करायचं.
बरोबर. हा बर.
आणि मी स्वतः हैदराबादमध्ये चिक्कू शंभर रुपये किलो विकलेला आहे, शंभर रुपये किलो विकलेला आहे.
अरे बापरे.
कसं
हा
आता आपण तुम्ही बघू शकता की तीन वर्षाचं झाड कसं असतो.
हा
हा, मी काल मी म्हणालो की तिथे चार वर्षाचे किती आहे म्हणलं की चार म्हणलं आहेत, पाच म्हणलं आहेत. मी असं का नाही, आमच्या जमीनला असंच येते. म्हणलं तुमचे किती वर्षापासून तुम्ही शेती करता संत्रा मोसमी?
शेती.
नाही नाही, आजा पंजापासून तेच चालू आहे. पण बघा, हे सॉइल चार्जरचं मी रिझल्ट बघलो आणि हे बघलो, अनुभव बघलो, त्याचं शंभर टक्के खात्री आहे,
हा अच्छा, तुम्ही आज तुम्ही आज समाधानी आहे.
समाधानी आहे.
इतर शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
मी माझ्या शेतकऱ्या मित्रांना सांगतो की तुम्ही झालं तेवढं सॉइल चार्जर वापरा आणि हे तुम्ही रासायनिक खताच्या मागे लागू नका, इंग्लिश खताच्या मागे.
हा हा
शेती सर्व सत्यानाश होऊन चाललंय,
म्हणजे तुम्ही आपलं जे वैदिक तंत्रज्ञान आहे, समजा तुमच्याकडे जर पाचशे झाड असेल तर आधी फक्त शंभर झाडांना वापरा, रिझल्ट बघा.
बस त्याच्या मागे लागा. शंभर झाडांना वापरून बघ, बस. हे घोल्ला बघा.
अरे बापरे.
हा, आणि ते जे सर म्हणतात तुमचे हे पान, राम सर जे सांगतात, हा पान पा पान
राम सर सांगतात. हम्म हम्म म्हणजे तेवढं मोठं फळ.
काय म्हणतात, पान जेवढा मोठा राहील तेवढा मोठं फळ आहे. हे शंभर टक्के आहे. मी म्हणलो की मित्रांनो, हे फक्त तीन वर्षाची बाग आहे, तीन वर्षाची, लक्षात घ्या, तुम्हाला खरं वाटत नाही ना. मी या कंपनीचं कोणती ॲडव्हर्टाईज करायला साठी आलं नाही, मी शेतकरी आहे. माझा ॲड्रेस सांगतो, माझा सेल नंबर सांगतो, तुम्ही या प्रत्यक्षात येऊन भेटून बघा.
म्हणजे जसं राम सर सांगता का तुम्ही मातीवर काम करा, मातीला पोषण देणं फार गरजेचं.
हो, नाही नाही, मी मातीवर काम करतो, मातीला पोषण द्यायचं, शेतीला हे करायचं. तुम्ही इंग्लिश वापर औषधाच्या मागे जाऊ नका.
बर. हा, आणि सर्वात महत्वाचं आता बऱ्याच शेतकऱ्यांचे म्हणजे जीवामृत सोडायचे, तर तो प्रश्न पण आपल्या तंत्रज्ञानाने काय केलाय, सॉल्व्ह केलेला.
हा,
म्हणजे आता जीवामृत टाकण्यापेक्षा तुम्ही जर जीवाणूंचं अन्न टाकलं तर तिथं जीवाणू ऑटोमॅटिक निर्माण होणार आहे.
शंभर टक्के खरं खरं आहे सर.
म्हणजे आता कृषी अमृत असेल किंवा जे वैदिकचे प्रोडक्ट आहे आपले आर एन पी एच, हे काय करतात, ज्यावेळेस आपण हे बेसल डोस मातीमध्ये टाकतो तिथे ऑटोमॅटिक जीवसृष्टी किंवा जीवाणू आहे हे निर्माण होता, म्हणजे बाहेरून जीवाणू सोडायची गरज राहिलेली नाही.
हो सर, बरोबर आहे. गरज नाही राहिलं नाही,
तो ताण सुद्धा आपला काय झाला आज कमी होऊन गेलेला आहे.
कमी होऊन गेलेलं
बरोबर.
आहे. माती आहे हे आमच्याकडं चाळीस फीट काळी माती आहे, हे चाळीस फीट.
चाळीस फीट
आणि काय म्हणतात काही जण लोक, नाही हो मुरुम राहायला पाहिजे आणि तुम्हाला हे होत नाही. तर माझे बंधू हे आम्हाला नवीन हे करून चाळीस फीट असताना बी मोसंबी सक्सेस करून दाखवलेलं आहे. तुम्ही आता काय म्हणतात, नाही नाही काळी जमीनला मोसंबी जमत नाही, काळी जमीनला येत नाही, बरोबर आहे.
पुरावा आहे आपल्याकडे आज बघा.
मी म्हणलो की पुरावा आहे प्रत्यक्ष चाळीस फीट आम्हाला तुम्हाला कुठलाच कंकर लागणार नाही, फक्त काळी माती लागणार चाळीस फीटाची, दुसरं काहीच येणार नाही.
अरे बाप,
हा
तरी एक साधारण एका झाडावरती किती किलो माल निघेल काय वाटतं तुम्हाला?
सर, तिसरा वर्षाचा आहे, बोलत बोलत चला, तिसरा वर्षाचा आहे.
तिसरं वर्षाचं आहे. हा
मग त्याच्यात काय एका झाडाला दीडशे दोनशे, आता फळ व्हायचं वजन किती होते बघितलं नाही आपण.
बर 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 हम्म
हो, तिसरा वर्ष असल्यामुळं अशा आहे पाहिजे बोलले. म्हणजे तुम्हाला कुठं हे बघ, हे बघू शकता हो
हम्म बघू शकता आपण पुढे साईडला. बर, म्हणजे आज तुम्ही संपूर्ण शेड्यूल एस सी टी वैदिक पद्धतीने फॉलो करताय, बरोबर?
हा सर हो. ह्या वर्षीचा हे जे तुम्हाला टाकलो, आता मी काल बगीच्यामध्ये गेलतो की त्यांच्या बघितलो, ते मालाची त्यांची शायनिंग असं नाही.
बर. हम्म. हा हा हा
ते काय म्हणतात, एखादा बिमार झालेलं माणसाला कसं दिसतो त्या प्रकार ह्यांचं कसं शायनिंग आलं मालाचे, झाड बोलतं.
हा हा म्हणजे झाड बोलतो तुमचं आज तुमच्याशी.
माझे नाही माझे बंधू काय म्हणले होते, तुम्ही जसं म्हणले होते की नाही, अरे तू एकदा जाऊन झाडाजवळ जाऊन थांब शेताला, तुला बोलते की नाही म्हणले ते.
हा हा हा
झाड आपणाला काय घेऊन आला, जसं लेकरू वाट बघते की नाही, अरे खायला काय आणलेलं आहे, खायला हे करत, जसं आपण या जीव लावा फक्त म्हणले त्याने, आपण जीव लावला ते बराबर शंभर टक्के रिझल्ट आहे सर.
हा हा बरोबर आहे बरोबर आहे.
तुम्ही बघितलं हे बघा.
हा आता आता आज आपण बघू शकतो का संत्रा असेल किंवा मोसंबी असेल याच्यामध्ये प्रमुख ज्या समस्या त्या म्हणजे डिंक्या राहतो, बरोबर.
हां डिंक्या राहतो बरोबर हो हो सर, बरोबर हो हां
त्याच्यानंतर अजून गळ होते, बरोबर. या ना इथे या ना. त्याच्यानंतर अजून जे पाने हे वाकडे होऊन जातात किंवा पाण्याची साईज वगैरे व्यवस्थित होत नाही, बरोबर.
बरोबर बरं बरं बरं
तर तुमच्या प्लॉटमध्ये ही समस्या आहे का आज?
काहीच समस्या नाही तिची, काहीच काहीच नाही, निवांत आहे बरोबर.
काहीच समस्या नाही. आज तुम्ही एकदम निवांत आहे, बरोबर ना? अच्छा, या ठिकाणी पण बघू शकतो आपण मागे बॅक साईडला तरी साधारण आज जी साईज आहे ही किती झाली असेल?
प्रत्येक वजनची का आता काय सर, जास्त आम्ही काटा केलो नाही, दीडशे आरामशीर बघ.
हा, तरी दीडशे दीडशे एक ग्राम आहे, बरोबर ना?
हो
आणि आता बार धरून किती दिवस झालेले?
अहो सर, हे ह्या वर्षी फर्स्ट वेळेस आहे हो, पहिला बार आहे.
पहिला बार आहे, बरोबर.
हा
म्हणजे आता तरी एक साधारण तीन साडेतीन महिने झाले असेल ना या साईज होण्यासाठी, बरोबर.
हा ते बस बस तेवढं तेवढं अजून फार मोठा होणार आहे, मोठी साईज होणार आहे.
म्हणजे अजून फार मोठी साईज होणार आहे. तर सर तुम्ही अतिशय छान व सुंदर या ठिकाणी तुमचा अनुभव सांगितला आहे.
बेसल डोस झाल्यानंतर वरती स्प्रे मध्ये तुम्ही काय वापरले का?
आतापर्यंत अजून सुरू केलं नाही, करायचे काहीच नाही, फक्त खाली बुडालाच टाकलो हे तुमचं सायल बस एवढं तयार आहे.
फवारणी म्हणजे अजून काहीच टाकलेलं नाही, फक्त बेसल डोसवर ही बाग तयार आहे. अरे बापरे, शेतकरी विश्वास ठेवतील का?
हा, अहो प्रत्यक्ष येऊन बघा म्हणा, भेट द्या म्हणा शेतकऱ्यांना.
शेतकरी असं म्हणता का स्प्रे दिल्याशिवाय बाग फुटत नाही किंवा संत्रा मोसंबी लागतच नाही.
आता बघितलं ना सर तुम्ही, ह्याला आम्ही फक्त तिसऱ्या वर्षाचे आम्ही म्हणलो, काल मी तिथं बघायला गेलो म्हणून म्हणलो की त्यांच्याकडे त्यांनी काय म्हणले, हा किती वर्षाचा आहे म्हणलं, कोणी म्हणतात चार वर्षाचं, कोणी म्हणतात पाच वर्षाचं, सहा वर्षाचं, ह्याच्या पासंगच्या बी बरोबर नाहीत. मी कालच्या बघितलेले आहे तिथले.
अरे बाप.
तर माझ्या मित्रांना काल मी अजून परत सहा एकर मोसंबी लावण्यासाठी ते हे करून आलं, संजय पाटील म्हणून आहे त्यांनी.
हा, म्हणजे आता तुम्ही इतर शेतकऱ्यांना पण सांगता का हे तंत्रज्ञान वापरा?
हा इतर शेतकरी मित्राला मी सांगतो, शेतकरी मित्रांनो माझं वय पन्नास आहे.
बर.
मी पहिले अगोदरपासून माझ्या वडिलोबांची काही एक वयाच्या वीसव्या वर्षीपर्यंत शेणखतावर वापरत होते.
हा हा.
नंतर ते D A P P A P असे काही खतं जे आहेत ना ते टाकले, त्याच्यामध्ये झाडाचा फटका बसायला हे व्हायला, त्याच्यात मी केळी बी लावलो होतो, ते टाका तर रिझल्ट बघा, पण ह्याला काहीच नाही.
हम्म हम्म. हा हा.
आम्ही याचं टाकलो सॉईल चार्जर शंभर टक्के वैदिक वापरलो आणि त्याचा रिझल्ट आहे झाडाला एक पण आम्ही आता जून पासून, इमानदारची गोष्ट आहे, मी शेतकरी आहे, एक पण फवारणी केलेली नाही.
म्हणजे शंभर टक्के वैदिक वापरले. हम्म हम्म. जून पासून.
जून पासून फवारणी नाही, अजून काहीच नाही.
अरे बापरे, म्हणजे झाड पण निवांत आणि तुम्ही पण निवांत आहे.
हा दोघेही निवांत आहोत, दोघे बी समाधान आहोत बस.
फ्रेश एकदम.
हा हा धन्यवाद, नमस्कार.
चालेल सर, धन्यवाद. चालेल एक.